आज शिवसेना उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली पूरपट्ट्यातील नागरिकांना मदत कार्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने शिवसेना पदाधिकारी टीमने मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, काकानगर व इतर सांगली शहरातील पूरग्रस्त भागांमध्ये प्रत्यक्ष जाऊन नागरिकांच्या बरोबर त्यांच्या अडीअडचणीविषयी चर्चा केल्या. पूरग्रस्त नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन तातडीने जिल्हाप्रमुख आनंदराव बापू, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्याशी चर्चा करून पूरग्रस्त नागरिकांना मदतीसाठी प्रत्येक सांगली शहरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती वेगवेगळ्या मदतीसाठी स्वतंत्रपणे जबाबदारी टाकण्यात आली. उदाहरणार्थ, लोकांना त्यांच्या घरातील वस्तू नेण्यासाठी, स्थलांतरित करण्यासा स्थलांतरित झालेल्या ठिकाणी त्यांना लागणाऱ्या सामग्रीसाठी, त्याचबरोबर महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून पुरामुळे गटारीतील कचरा गोळा होऊन नागरिकांच्या घरात जाऊ नये म्हणून तातडीने महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून पाण्यावर तरंगणारा कचरा महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून तातडीने उचलून घेण्यासाठी अशा प्रकारे विविध जबाबदाऱ्या शिवसेना पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी व युवासेना पदाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आलेल्या आहेत. तरी नागरिकांनी कोणतीही अडचण आल्यास जवळच्या शिवसैनिकांशी संपर्क साधावा. शिवसेनेकडून सर्व प्रकारचे मदत कार्य आपल्यापर्यंत पोहोचवले जाईल, असे उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी नागरिकांशी संवाद साधताना सांगितले. याप्रसंगी महिला जिल्हाप्रमुख राणीताई कमलाकर, उपतालुका प्रमुख विनायक येडके, शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी, उपजिल्हा संघटक समाधान मोहिते, उपतालुका प्रमुख सुनील साबळे, हितेश राक्षे, अविराज पवार, अमरसिंग राजपूत, सविताताई पवार, रेखाताई गोसावी, पायलताई पाटील, शीलाताई आपटे व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज सांगलीमध्ये पूरपट्ट्याचं पुराचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे, पाण्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. या अनुषंगाने आज शिवसेनेचं सर्व शिष्ट शिष्टमंडळ पूरग्रस्तांना अ, ची पाहणी करण्यासाठी सगळ्या ठिकाणी फिरत आहे. या माध्यमातून आज आम्ही अ, सूर्यवंशी प्लॉट, गली नंबर अ, दोन, सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाहणी करत असताना नागरिकांना असा दिलासा दिलेला आहे की कुठल्याही प्रकारची मदत शिवसेनेच्या वतीने लागेल ती मदत आम्ही आम चोवीस तास आमची लोक तुमच्याबरोबर आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे सुद्धा लक्ष आहे. पूर कुठल्याही परिस्थितीत जास्त वाढू नये यासाठी पूर्णपणे मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेत. तरीही कुठल्याही पद्धतीनं निसर्गाच्या पुढं कोण जाऊ शकत नाही. जर पूर वाढला तरी शिवसेना चोवीस तास तुमच्या सोबत आहे आणि पूर्णपणे सगळ्या पद्धतीने मदत करायला आमचे शिवसैनिक सर्व पदाधिकारी सज्ज झालेले आहेत. प्रशासनाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज आमचे सगळे शिवसैनिक तयार आहेत.